पालिका प्रभाग क्रमांक तेरामध्ये रस्त्याअभावी चिखलाचे साम्राज्य, नगरपालिका प्रशासनाने रस्त्याचे बांधकाम करण्याची परिसरातील रहिवाशांची मागणी. शेगाव स्थानिक नगरपालिका अंतर्गत येणाऱ्या प्रभाग क्रमांक तेरामध्ये रस्त्याअभावी परिसरात चिखलाचे साम्राज्य निर्माण झाले असून स्थानिक रहिवाशांना चिखलातूनच ये जा करावी लागत आहे. त्यामुळे शेगाव नगरपालिकेने या प्रभागात रस्त्याचे बांधकाम करावे अशी मागणी परिसरातील रहिवाशांनी निवेदनाद्वारे केली आहे. शेगाव नगरपालिका अंतर्गत येणाऱ्या प्रभाग क्रमांक तेरामध्ये अनेक कुटुंबीय राहतात. या रहिवाशाकडून शेगाव नगरपालिकेला दरवर्षी लाखो रुपयांचा महसूल कर रूपात प्राप्त होतो. मात्र प्रभाग क्रमांक तेरामध्ये रस्ता बांधलेला नसल्यामुळे परिसरात चिखलाचे साम्राज्य निर्माण झालेले आहे. सध्या पावसाळ्याचे दिवस असून पावसाळ्यामुळे भागातील रहिवाशातील रहिवाशांना चिखलामधूनच इजा ये जा करावी लागते. त्यामुळे त्याचा परिणाम स्थानिक रहिवाशांच्या आरोग्यावर होताना सुद्धा दिसत आहे. शेगाव नगरपालिकेने प्रभाग क्रमांक तेरामध्ये सिमेंट रस्त्याचे किंवा पेव्हर ब्लॉकचे रस्त्याचे बांधकाम करून रस्ता बांधावा अशी मागणी एका निवेदनाद्वारे शेगाव नगरपालिकेच्या मुख्याधिकारी डॉक्टर जयश्रीताई काटकर मॅडम यांच्याकडे करण्यात आली आहे. या निवेदनावर दिनेश मनोहर गणगणे, हरिश्चंद्र नारायण डांगे, सचिन ज संजय नागे, अरविंद मुकुंद शेंडे, गजानन सुधाकर पल्लाडे, अरुण हरिश्चंद्र डांगे यांच्यासह अनेकांच्या सह्या आहेत. निवेदन.